अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा शारदीय नवरात्री उत्सवातील दुसरा दिवस, आज दुसरी माळ. नवरात्रीतील प्रत्येक दिवस हा आपल्या कुलदेवीसाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, कुलदेवीचा कुलाचार करण्यासाठी, मनातील इच्छेची पूर्तता करण्यासाठी नवरात्रीतील प्रत्येक दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. आज मंगळवार, सगळ्यांनाच माहिती आहे की मंगळवारचा दिवस हा लक्ष्मीसाठीच समर्पित आहे. मंगळवारचा दिवस हा कुलदेवीसाठी समर्पित आहे आणि त्यामुळे आज दुसरी माळ म्हणजे खूप महत्त्वाचा दिवस आहे. बघाच, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सकाळपासूनच उपायांची, सेवांची, पूजा विधी ह्या सगळ्या गोष्टींची सुरुवात झाली असेल. कुणी व्रत धरलं असेल तर कुणी काल घटस्थापनेपासूनच नवीन सेवांची सुरुवात केली असेल. आता प्रत्येकाने यथाशक्तीनुसार काही ना काही नक्कीच केलं असेल, पण ज्यांना वेळ मिळाला नसेल किंवा ज्यांना आज काहीच करता आलं नसेल त्या प्रत्येक व्यक्तीसाठी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी, रात्री 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. नाही आज जमलं तर अगदी तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय केला किंवा नवरात्र संपण्याच्या आत अष्टमीपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी, तुम्हाला जे काही हवं आहे ते मिळवण्यासाठी, तुमच्या मनामध्ये जर एखादी मोठी इच्छा असेल, तुम्हाला गाडी घ्यायची असेल, तुम्हाला स्वतःचं घर हवं असेल, काही तुमचं कर्ज असेल ते मुक्त व्हायचं असेल, किंवा मग पैसा हवा असेल, एखादी धनाची समस्या सोडवायची असेल, किंवा कुठलीही तुमची मनात जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे, जो मी आता तुम्हाला सांगणार आहे, तो करायचा आहे. काय करायचं? एक छान कागद घ्यायचा, लाल रंगाचा एक छान कागद घ्यायचा. त्या कागदावरती हळदीने आपली इच्छा लिहायची. आपल्या कुलदेवीच्या समोर घट मांडलेला असो किंवा नसो, कुलदेवीचा फोटो असेल, टाक असेल, काहीही असेल, नाही लक्ष्मीचा फोटो असेल, देवघरात दिवा लावलाय त्याच्यासमोर एक आसन घ्या, बसा. आपल्यासमोर एक लाल रंगाचा कागद घ्या. लाल कागद नसेल तर सफेद कागद घ्या. त्या सफेद कागदाला थोडंसं कुंकवाचं पाणी वगैरे लावा, थोडा 5 मिनटं सुकवा आणि हा लाल कागद करा. ठीक आहे, लाल रंगाचा कागद घ्या. त्या लाल रंगाच्या कागदावर हळदीने तुमची इच्छा लिहा. अगदी एका शब्दात इच्छा लिहायची आहे. नोकरी, पैसा, धन, गाडी, बंगला, फ्लॅट, जे काही, ते फक्त हळदीने तुम्हाला <clears throat> त्या कागदावर लिहायचं आहे. आणि इच्छेच्या खाली इच्छेच्या खाली आपल्या कुलदेवीचा मंत्र लिहायचा आहे. आता कुणाची कुलदेवी तुळजाभवानी आहे, कुणाची कुलदेवी कोल्हापूरची लक्ष्मी माता आहे, कुणाची रेणुका माता आहे, कुणाची सप्तशृंगी असेल, प्रत्येकाची कुलदेवी ही वेगळी असेल. ज्याची कुलदेवी जी आहे तिचा मंत्र लिहा. कुलदेवीच माहिती नसेल किंवा कुलदेवीचा मंत्रच येत नसेल तर जो नवारण मंत्र आहे ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय हा मंत्र लिहा. नाही लिहिता येत सरळ स्वस्तिक काढा. मंत्र लिहिता येत नसेल तर इच्छेच्या खाली फक्त एक स्वस्तिक काढा. आता हा कागद जो आहे तो आपल्या कुलदेवीच्या समोर ठेवा. जी आपली कुलदेवी आहे त्या कुलदेवीच्या समोर इच्छा लिहिलेला हा कागद ठेवा. यानंतर आपल्याला घ्यायच्या आहेत 7 अख्ख्या लवंगा, फुलवाल्या 7 अख्ख्या लवंगा आणि लाल रंगाचा धागा. 7 लवंगा ज्या आपण घेतलेले आहेत त्याची एक जुडी करायची आहे. 7 लवंगा एकत्र लाल धाग्यात बांधायच्या आहेत आणि त्याची जुडी करायची आहे. 7च्या 7ही लवंगा अत्तरात बुडवायच्या आहेत, सुगंधी अत्तरात. अत्तरात बुडवल्यानंतर ह्या लवंगा आपल्या उजव्या हातात घ्यायच्या आहेत आणि उजव्या हातात घेऊन 7 वेळा महाकाली स्तोत्र म्हणायचं आहे. महाकाली स्तोत्र नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, दुर्गा सप्तशती पाठ जो करतो त्यामध्ये सुद्धा आहे किंवा यूट्यूबलाही तुम्हाला मिळेल. महाकाली स्तोत्र तुम्हाला येत नसेल तर तुम्ही श्रीसुक्तम म्हटलं तरीही चालेल. श्रीसुक्तम किंवा महाकाली स्तोत्र दोघांपैकी कुठलीही सेवा तुम्हाला त्या लवंगांवरती 6 वेळा करायची आहे. किती? 6 वेळा. 6 किंवा अगदी तुम्ही 7 वेळा, तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही 7 वेळा पण केलं तरीही चालेल. 6 किंवा 7 वेळा ही सेवा करायची आहे आणि ही लवंगांची जुडी तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे. माता लक्ष्मीच्या समोर तिच्या चरणांना ती स्पर्श करायची आहे. ती लवंगांची जुडी उचलायची आणि जो कागद आपण माता लक्ष्मीच्या समोर आपल्या कुलदेवीच्या समोर ठेवलेला आहे, ज्यावर इच्छा लिहिलेली आहे, त्याच्यावरती हा ठेवायचा आहे. ठीक आहे. आता ही लवंगांची जुडी कागदावर ठेवल्यानंतर त्या कागदाची घडी करायची आहे. आपण खाऊची कशी पुडी बनवतो तशी पुडी बनवा, चौकोनी घडी करा, गोल करा, जशी तुम्हाला जमेल तशी एक छान पुडी तुम्हाला करायची आहे. आणि ही पुडी तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या पाठीमागे, मूर्ती असेल तर मूर्तीच्या पाठीमागे, टाक असेल तर टाकाच्या पाठीमागे, घट मांडलेला असेल तर घटाच्या पाठीमागे, अखंड कळश तुम्ही भरलेला असेल तर त्या अखंड कळशाच्या पाठीमागे, जी कुठली सेवा तुम्ही या नवरात्रीमध्ये सुरू केलेली आहे, काहीच नाही देवघरात फक्त दिवा लावला तर दिव्याच्या पाठीमागे ही इच्छाप्राप्तीची जी पुडी आहे लवंग ठेवलेली ही तुम्हाला ठेवायची आहे. आता ही किती दिवस ठेवायची तर तुम्ही आज ठेवली तरी नवमीपर्यंत ठेवायची, उद्या ठेवली तरी नवमीपर्यंत ठेवायची. अष्टमीला ही सेवा तुम्ही केली, अष्टमीच्या दिवशी तुम्ही हा उपाय केला, जर व्हिडिओ लेट तुमच्यापर्यंत पोहोचला आणि तुम्ही अष्टमी तिथीला ही सेवा केली तरी लक्षात ठेवा तुम्हाला नवमी तिथीपर्यंत, नवरात्रीच्या नवमी तिथीपर्यंत तुम्हाला ही पुडी तिथे कुलदेवीच्या पाठीमागेच ठेवायची, तिथून उचलायची नाही, हलवायची नाही, काहीच करायचं नाही. जर तुमची साधी सोपी छोटी इच्छा असेल, एखादी इच्छा अर्ध्यावरती आलेली असेल, ती या नवरात्रीपर्यंत 100% पूर्ण होईल. एखादी खूपच मोठी इच्छा असेल की मला स्वतःचं पूर्ण घर झालेलं हवं आहे, जे नवरात्रीमध्ये शक्य नाही आहे, पण लक्षात ठेवा, हा उपाय केल्यानंतर कुठेतरी तुम्हाला तो क्ल्यू मिळेल की तुमचं स्वतःचं घर होण्यासाठी तुम्हाला काहीतरी मार्ग दिसेल. पैसाच नव्हता तर पैसा येईल, जागाच नव्हती कुठेतरी तुम्हाला जागेचं लोकेशन मिळेल. म्हणजे ज्या अडचणीत तुम्ही होता ती अडचण तुमची सुटेल आणि ते काम तुमचं मार्गी लागेल. आता ज्यांची इच्छा नवरात्रीत पूर्ण होईल त्यांनी हे लवंगा आणि इच्छा लिहिलेला कागद निर्माल्यात टाकू शकता किंवा एखाद्या झाडाखाली ठेवू शकता. समजा ज्याची इच्छा खूप मोठी असेल, जी पूर्ण होण्यासाठी थोडासा कालावधी लागणार असेल, त्यांनी काय करायचं, नवमी तिथीला जेव्हा आपण घट उठवतो तेव्हा ही लवंगांची जी पुडी आहे ती त्या लक्ष्मीच्या म्हणजे कुलदेवीच्या किंवा माता लक्ष्मीच्या पाठीमागून काढायची आहे आणि ही पुडी गुप्त स्वरूपात आपल्या जवळ आपल्यासोबत ठेवायची आहे. जोपर्यंत आपली ती इच्छा पूर्ण होत नाही आहे तोपर्यंत ती पुडी आणि त्यात घातलेले जे लवंग आहेत ते आपल्याजवळून कुठेही बाहेर टाकायचं नाही, फेकून द्यायचं नाही. बघा, या उपायाने तुमची एखादी इच्छा वर्षात 4 वर्षात पण पूर्ण होणार असेल तर ती इच्छा तुमची अवघ्या काहीच दिवसात पूर्ण होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे. या नवरात्रीतील हा खास उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.